कुटे सरांचा वाढदिवस साजरा करायला जमलेलो आहोत. या वाढदिवसाला मला आवर्जून यावं असं वाटलं, याचं कारण असं की कुटे सर हे आमचे मित्र आहेतच, पण आता गुंड सरांनी ज्या एकल महिलांचा उल्लेख केला तर त्या एकल महिलांचं जे राज्यस्तरावर आम्ही काम करू शकलो त्याच्यामध्ये कुटे सरांचं मोठं योगदान आहे. नगर जिल्ह्यातल्या आज जवळपास बारा हजार मुलांना बालसंगोपन योजनेचा लाभ मिळतो.
फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी, झोकून आशा चालत राहतू गाडून टाक भीती. पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी, हो झोकून आशा चालत राहतू गाडून टाक भीती.